नमस्कार, मी पूजा, Pooja's Content या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण विशेष शिवपिंडावरील बेलपत्र खाल्ल्याने काय होते आणि बेलाला एवढं महत्त्व का आहे याची माहिती घेणार आहोत. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, बेलाचे तीन पान म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेशांचं रूप मानलं जातं आणि बेलाचा जो मधला देठाचा भाग आहे त्यामध्ये माता पार्वती निवास करत आहे असं मानलं जातं. त्यामुळे हे बेलपत्र खूप पवित्र आहे आणि त्यात हे बेलपत्र जर शिवपिंडावरील असेल तर मग तर विशेष निराळा आहे. महादेवाचं सर्वात आवडतीची गोष्ट म्हणून आपण बेलपत्राकडे पाहिलं जातं. शास्त्रात देखील असं सांगितलं आहे की जर तुम्हाला बेलपान किंवा बेलाचं बेल मिळालं नाही पूजेसाठी तर तुम्ही शिवपिंडावरील बेलाचं पान धुवून परत पूजेसाठी वापरू शकता, कारण बेलाचं पान 6 महिन्यापर्यंत शिळं होत नाही असं मानलं जातं. तसंच बेलपत्राशिवाय नैवेद्य आणि महादेवाची पूजा देखील अपूर्ण मानली जाते. महादेवाला बेलपत्र वाहिल्याने महादेव लवकर प्रसन्न होतात असं मानलं जातं. हे बेलपत्र शिवपिंडावर का वाहिलं जातं हे तुम्हाला माहिती आहे का? तर यामागे एक कथा आहे, तर ती कथा आज आपण बघूया. समुद्रमंथन ज्या वेळेस झाले त्यातून बऱ्याच गोष्टी बाहेर आल्या आणि त्यातील एक गोष्ट होती विष. हे विष जर भूतलावर पडले तर सर्व सृष्टीचा नायनाट होईल असं महादेवांना वाटलं आणि त्यावेळेस महादेवांनी हे विष आपल्या कंठामध्ये प्राशन केलं, धारण केलं. परंतु थोड्या वेळाने त्यांना खूप त्रास होऊ लागला. तेव्हा बाकीच्या देवदेवतांनी त्यांना बेलाचे पान खाऊ घातले. तेव्हापासून ह्या बेलपत्राला खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे. पूजेसाठी या बेलपत्राचा, पूजेसाठीच नव्हे तर अगदी आरोग्यासाठी देखील या बेलपत्राचा खूप महत्त्वाचा एक घटक म्हणून याला पाहिलं जातं. तसंच हे बेलपत्र जे आहे हे बेलाचं बेल सोमवारी, अमावस्या, पौर्णिमा, अष्टमी याला कधीही तोडू नये असं शास्त्रात देखील सांगितलेलं आहे. महादेवांना बेलपत्र अर्पण करताना ते नेहमी उलटं अर्पण करावं. तसंच हे बेलपत्र तुटलेलं, छिद्र पडलेलं अजिबात नसावं. पूजेसाठी हे चांगलं मानले जात नाही. त्यामुळे बेलपत्र घेताना कधीही ते तुटलेलं फुटलेलं नसावं असं सांगण्यात आलेलं आहे. शिवपिंडावर आणि तसंच शिवपिंडावरील बेलपत्र खाल्ल्याने कोणताही असाध्य रोग, कोणताही रोग असू द्या, तो बरा होतोच असं सांगण्यात आलेलं आहे. तो रोग मधुमेह, दमा, हृदयरोग, डोळे लालसर होणे, तसंच कीटक वगैरे चावल्यास बेलाच्या पानाचा खूप उपयोग आहे. त्यामुळे बेलाच्या झाडाला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलेलं आहे. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.